तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात की तुम्ही तुमच्या ईश्वराला बांधून ठेवा, त्यांच्यावर एवढं प्रेम करा की ते तुमच्यापासून दूर जायलाच नको आहे. आणि म्हणून काय म्हणतात बघूया. तुका रामसु चित्त बांधू राखो, तुका रामसु चित्त बांधू राखो, तैसा आपणे हात, धेनू बछरा छोर जावे, प्रेम न सुटे साथ. तर तुकाराम महाराज म्हणतात की गाय वासराला सोडून वनात गेली तरी तिचे वासरावरील प्रेम सुटून जात नाही, ते वासराबरोबर बांधलेलेच असते. तसे तुमचे प्रेम तुमच्या हाताने प्रभू रामाशी बांधून ठेवा. म्हणजे तुम्ही तुमचं प्रेम तुमच्या रामाशी, विठ्ठलाशी, ईश्वराशी असं बांधून ठेवा की ते आपल्याला सोडून कुठंही जाणार नाहीत. म्हणजे जशी एक गाय आपल्या वासरावर प्रेम करते, दूर गेलं तरी तिच्यावर प्रेम असतं, तसं तुम्ही रामाला बांधून ठेवलात तर तुमचे राम, तुमचा विठ्ठल ईश्वर तुमच्यापासून कुठंही लांब जाणार नाही. रामकृष्ण हरी.